श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेया तुम्हीच ना, वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. नमस्कार फ्रेंड्स, वासुदेवानंद सरस्वती उर्फ वासुदेव गणेश टेंबे उर्फ टेंबेस्वामी हे दत्त संप्रदायातील श्री दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास पुण्यतिथी विशेष भाग चला तर जाणून घेऊया. सर्वात महान पहिल्या स्तरावरचे विभूती दत्तभक्त, दत्त उपासक, दत्त संप्रदायाचे प्रचारक म्हणून वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच आपले टेंबेस्वामी हे विख्यात आहेत. टेंबेस्वामी यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील माणगाव येथे श्रावण वद्य पंचमीला झाला. दत्तोपासना या विषयावर संस्कृत, मराठी भाषेत त्यांनी विपुल साहित्य लेखन केले. सुरुवातीच्या काळात ते नरसोबाच्या वाडीत गेले. तेथे त्यांनी गोविंद स्वामी ह्या सत्पुरुषाच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी दत्ताची उपासना केली. त्यांना पुढे वारंवार दत्तात्रेयांचे साक्षात्कार होऊ लागले. प्रत्यक्ष दत्तात्रेयांनीच त्यांना मंत्रोपदेश दिला असे सांगितले जाते. त्यांनी नरसोबाच्या वाडीत योग अभ्यासही केला. अठराशे ब्याऐंशीमध्ये टेंबेस्वामींनी चंद्रयान व्रत केले. पुढे ते माणगाव येथे आले, दत्तांचे मंदिर उभारले आणि तेथेच ते मौन व्रताने राहू लागले. सात वर्ष त्यांनी अशी निग्रहपूर्वक दत्त उपासना केली. अठराशे एक्क्याण्णवमध्ये यात्रा करीत असतानाच त्यांच्या पत्नीचे निधन झाले. पत्नीच्या निधनानंतर त्यांनी उज्जैनीच्या नारायणानंद सरस्वतींकडून संन्यास दीक्षा घेतली व त्यानंतर वासुदेवानंद सरस्वती या नावाचा स्वीकार केला. पुन्हा ते तीर्थयात्रा करत निघाले. विविध ठिकाणी ते राहत असत. पुराण प्रवचनांद्वारे लोकात धर्मजागृती करीत अनेक ठिकाणी दत्तमूर्तींची प्रतिष्ठापना केली. दत्तोपासनेचा प्रचार केला. या उपासनेला प्रेरक अशा अनेक ग्रंथरचनाही केल्या. त्यांनी अनेक मराठी संस्कृत रचना केल्या, ज्यात श्री दत्तपुराण आणि वेदपादस्तुती त्यांचा समावेश आहे. त्यांना उत्तम वैद्य, मंत्रसिद्ध आणि सिद्ध हठयोगी म्हणूनही ओळखले जाते. त्यांनी अनेक स्तोत्रे, आरती आणि आध्यात्मिक विषयांवर लेखन केले. त्यांचे भक्त आजही त्यांच्या कार्याचा आधार घेतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या सुप्रसिद्ध मंत्राची रचना केली. त्यांनी गुरुचरित्रसार, श्री दत्त महात्म्य, श्री सप्तशती यांसह अनेक ग्रंथ, स्तोत्र, मंत्र, टीका, वार्तिक, छंदोबद्ध काव्य, अभंग, आरती अशा विविध प्रकारच्या साहित्यांचे ते जनक होते. घोर कष्टोद्धरण स्तोत्र, करुणा त्रिपदी किंवा पालखीची पद हे टेंबेस्वामी महाराजांनी रचलेले आहेत. दत्त संप्रदायासाठी त्यांचं आणखी एक अतिशय महत्त्वाचं योगदान म्हणजे श्री दत्तात्रेयांचे प्रथम अवतार आणि दुसरे अवतार मानले जाणारे श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची जन्मस्थळे व त्यांच्या जन्मतिथीबद्दलची निश्चित भाष्य सर्वात पहिले टेंबेस्वामी महाराजांनीच केली आहेत. त्यांचे जीवन म्हणजे अद्भुत विलक्षण अवतारी पुरुषाचे आदर्शपूर्ण चैतन्यमय चरित्र आहे. सात्विक वृत्ती, वेदोक्त आचार व संयम यांद्वारे टेंबेस्वामींनी स्वतःचा आदर्श समाजापुढे ठेवला. एकोणीसशे चौदा साली टेंबेस्वामी यांनी गुजरातमधील गरुडेश्वर येथे समाधी घेतली व हा दिवस आषाढ शुद्ध प्रतिपदेचा होता. त्यांचे शरीर नर्मदा नदीत विसर्जन करण्यात आले. गरुडेश्वर येथे त्यांची नर्मदा नदीकाठी समाधी बांधण्यात आली आहे. त्याच ठिकाणी एक प्रसिद्ध दत्त मंदिरही आहे. वासुदेवानंद टेंबेस्वामी यांच्या समाधीस शंभर वर्षाहून अधिक वर्षे लोटली तरी त्यांच्या जगाच्या विविध भागात पसरलेल्या भक्तगणांकडून त्यांच्या विचारांचा व आदर्शाचा प्रचार प्रसार आजही केला जातोय. हीच टेंबेस्वामी महाराजांना त्यांच्या भक्तांकडून दिली जाणारी खरी गुरुदक्षिणा आहे. नमो गुरवे वासुदेवाय. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.